Shri swami samarth. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांनी एका त्यांच्या भक्ताला कसे भविष्य सांगितले याची लीला सांगणार आहे. त्या गृहस्थांचे नाव होते पांडुरंग केशव. पांडुरंग केशव नावाच्या मनुष्यास श्री स्वामींची भक्ती लागली होती. तो कधी कधी अक्कलकोटास येत असे. तो एक वेळ दर्शनास आला असता महाराजांनी त्यास सांग सांगितले, तुमचे तोंडात दात आहेत तितके वर्षे तुम्ही राहाल, असे म्हणून पांडोबास प्रसाद दिला व परत घेतला. पुढे तीन वर्षानंतर पांडोबाची प्रकृती बिघडून ते आपले वयाचे बत्तीसावे वर्षी डभोई गावात भाद्रपद शुक्ल चौदा रोजी वारले. मरणाचे पूर्वी दोन दिवस महाराजांनी पांडोबास प्रत्यक्ष दर्शन दिले होते. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना त्यांचे भविष्य सांगून मरणाच्या अगोदर प्रत्यक्ष दर्शन दिले व त्यांचे जीवन सार्थक केले. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आजची महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.